मराठवाड्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये आणि सोलापूर जिल्ह्यातील काही तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस गेल्या 5 ते 6 दिवसापासून पडतो आहे आणि त्याचा परिणाम म्हणून या भागातील जे काही नद्या आहेत, ओढे आहेत, ते तुडुंब भरून वाहत आहेत. खर तर सध्या मी सोलापूर जिल्ह्यातील तिऱ्हे या गावामध्ये आहे आणि तिऱ्हे गावामध्ये आपण या ठिकाणी बघू शकताय की सीना नदी जी आहे त्या सीना नदीला खूप मोठ्या प्रमाणावरती पूर आलेला आहे. खर तर सीना नदीनं पात्र सोडून आता पलीकडल्या बाजूला जर आपण विचार केला तर गावामध्ये प्रवेश केलेला आहे पाण्यानं आणि ह्या बाजूला जर बघितलं आपण तर आता इथले जे काही शेती आहे त्या शेतामध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे. आपण जर सीना नदीमध्ये किती पाणी आहे याचा विचार केला तर चांदणी जे धरण आहे त्या धरणामधून जवळजवळ 49,000चा विसर्ग सीना नदीमध्ये होतो आहे. खासापुरी धरणामधून 78,000 क्युसेकचा विसर्ग होतो आहे. सीना कोळेगाव धरणामधून 46,000चा विसर्ग होतो आहे आणि भोगावती नदीमधून जी नदी खाली आल्यानंतर सीना नदीला मिळते तर सीना त्या भोगावती नदीमधून 45,000चा जो विसर्ग आहे तो सीना नदीमध्ये येतो आहे आणि त्यामुळे तब्बल 2,18,000चा जो विसर्ग आहे तो सध्या सीना नदीमध्ये होतो आहे. त्यामुळे सीना नदीला एकंदरीत पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. काही तरुण माझ्यासोबत या गावामधले आहेत, मला त्यांच्यासोबत बोलायचं आहे. तर मला सांगा की असा एवढा पूर यापूर्वी पहिल्यांदा कधी नदीला आलाय का?
सीना नदीला 2020 साली कोरोना नंतर झाल्यानंतर 2020 साली काय तर 1.25 लाखाच्या आसपास सीना नदीला पाणी आलं होतं. ते काय पावसाच नव्हतं, पण वरून जे धरण आहे तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे कोयना धरण असेल, आपलं ह्याचं चांदणी धरण असेल, खासापूर धरण असेल, त्या कोळेगाव धरण असेल, त्या धरणामधून 1.25 लाखाच्या आसपास 2020 ला म्हणजे गेले 5 वर्षाखाली पाणी एवढं आलं होतं.
चांदणी
पण आता प्रशासन सांगत आहे की 2 लाखाच्या वर पाणी आहे. त्याचं आता किती रूप धारण करते नदी ते आता बघणं महत्वाचं आहे. पण मोठ्या प्रमाणात ऊसाचं पण नुकसान झालेलं आहे. पण गुरं ढोरं जे आहेत, शेळी म्हणा, जे शेती नदीकाठचे जे वस्ती आहेत ते पूर्ण स्थलांतर झाले आहेत.
आणि सकाळी एवढं पाणी चढले, साधारण काल दिवस मावळताना किती पाणी होतं?
कमी होतं, ब्रिजच्या खाली, ह्याच्या खाली पाणी होतं, ब्रिजच्या खाली पाणी होतं.
ब्रिजच्या खाली पाणी आता जर आपण इथं बघितलं तर हा पाण्याचा प्रवाह आपल्या सरळ सरळ दिसतोय, तर पाण्याला वेग असल्याचं दिसतंय.
मोठ्या प्रमाणात वेग आहे.
प्रशासन वगैरे काय नजर
आहे, प्रशासक आहे, स्थानिक इथले जे लोकप्रतिनिधी आहेत सुभाष बापू देशमुख यांनी कालच म्हणजे आपत्कालीन काय झालं गेलं तर गिरीश महाजन साहेबांना कालच त्यांनी फोन करून त्याचं म्हणजे दक्षता घेण्यासाठी कालच NDRF ची टीम आज दाखल होईल. तर काय
म्हणजे प्रशासनाचं आणि लोकप्रतिनिधींचं लक्ष आहे. आता तुमचं काय नाव?
गोविंद जाधव.
तुमचं प्रॉपर गाव ही तिरेच.
तिरे.
बरं, आता काय वय तुमचं?
40.
40. या 40 वर्षात एवढा पूर कधी आला होता का?
पहिल्यांदाच आला.
पहिल्यांदा आला. बरं, तर काय वाटतं म्हणजे काय काय साधारण नुकसान व्हायला लागले? आणि
नुकसान ऊसाचं भरपूर झालं. ऊसाचं क्षेत्र जास्त आहे ना नदी त्यामुळे नुकसान झालेलं.
बर बर
वस्त्यात, वाड्या वस्त्यात पाणी शिरलेलं आहे.
बर बर. आता रात्री ह्या भागात पाऊस कसा झाला? ही सगळं जे पाणी आलं ते वरचं आलंय.
सुद्धा भरपूर.
रात्रभर पाऊस पण सुरू आहे.
भरपूर पाऊस.
बर, आता काय सरकारला काय विनंती असेल तुमची?
नुकसान भरपाई सरकारने द्यावी एवढी.
नुकसान सरसकट करायला पाहिजे.
सरसकट. सरसकट.
ऊसाचे भरपूर नुकसान झालेलं आहे आणि ऊसाचं GR मध्ये घेतलं नव्हतं सरकारने. या पुरामुळे आता या GR नवीन GR काढून नुकसान भरपाई द्यावी.
आता मदत निधीमधून सोलापूर जिल्हाच वगळला होता 2 दिवसापूर्वी एक GR आलाय.
नाही, खरीप सोयाबीन ह्याला घेतलं होतं त्यांनी मागच्या महिन्याखाली, पण ऊसाचा त्यांनी GR घेतला नव्हता. ऊसाचं भरपूर प्रमाणात नुकसान झालंय. ऊसाला बी शासनाकडून मदत मिळावी.
उसाला शासनाकडून मदत मिळावी, खरं आहे. आणि हे आपण आताच दर्शकांना दाखवूया की आपण या ठिकाणी बघू शकताय, हा सीना पट्टा जो आहे तो पूर्णपणे ऊस शेतीसाठी ओळखला जातो आणि समोर जर आपण बघितलं तर ऊसाचे अवघे काही शेंडे आपल्याला दिसत आहेत. पूर्णपणे ऊस जो आहे तो पाण्याखाली गेलेला आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांची मागणी आहे की तुम्ही जसं वरच्या भागामध्ये मराठवाड्यासाठी किंवा इतर जिल्ह्यासाठी जी मदत जाहीर केली तशाच पद्धतीने सोलापूर जिल्ह्यासाठी सुद्धा मदत जाहीर करणं गरजेचं आहे. कारण मराठवाड्यात जरी पाऊस पडला असला, धाराशिवमध्ये जरी पाऊस पडला असला तरी त्या भागातलं जे काही पाणी आहे ते वाहत पूर्णपणे खाली आलेलं आहे आणि सीना नदीला एकंदरीतच पूरजन्य परिस्थिती निर्माण झाल्याचं चित्र आहे. गोपाळ माळे सोबत मी गणेश आयकोडे, मराठी न्यूज, तिरे.